Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगरच्या बाबा पेट्रोल पंप महावीर चौक परिसरामध्ये रविवारी घडलेली एक गंभीर घटना घडली आहे. वाहतूक नियमनासाठी ड्युटीवर तैनात असलेल्या ट्रॅफिक पोलिसांना एका ऑटो चालकाने जोरदार धडक दिली आहे. धक्कादायक म्हणजे ही धडक झाल्यानंतरही ऑटो चालक थांबला नाही, उलट काही अंतरापर्यंत त्या पोलीस कर्मचाऱ्याला फरफटत नेलं. यामध्ये ट्रॅफिक पोलीस तुकाराम टाकसाले जखमी झालेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार युसुफ मोहम्मद अली अन्सारी नावाच्या ऑटो चालकाने प्रथम टाकसाले यांना उडवले, त्यानंतर दुसऱ्यांदा जाणीवपूर्वक ऑटो चढवण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात अंमलदार टाकसाले ऑटोच्या खाली अडकले. काही अंतरापर्यंत त्यांना फरफटत नेलं असून चालकाने रिक्षा थांबवली देखील नाही. मात्र अशा परिस्थितीत स्वतःला बाहेर काढण्यात ट्रॅफिक पोलिसांनी यश मिळवले. त्यावेळी ऑटोमध्ये काही प्रवासी उपस्थित होते, त्यामुळे त्यांच्या जीवितालाही धोका निर्माण झाला होता. दरम्यान अपघात घडताच आरोपी ऑटो चालक वाहनासह पळून गेला. पोलिसांनी तात्काळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, त्यात ही संपूर्ण घटना स्पष्टपणे कैद झाली असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे. पोलीस कर्मचाऱ्याला धडक देणारा ऑटो आणि चालक ओळखल्यानंतर वेदांतनगर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केलाय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.